विज्ञानाची धार म्हणजे बुद्ध. प्रज्ञाशील करुणे मन होते शुद्ध. विज्ञानाची धार म्हणजे बुद्ध, प्रज्ञाशील करुणे मन होते शुद्ध. भीमाच्या विचारा पुढे होती भले भले स्तब्ध.
तयांचे विचार पुढे न्याया. मनोजा आम्ही आहो वचनबद्ध. सुंदरसं बुद्ध जयंती निमित्तानं बुद्धगीत सादर करीत आहोत. धम्म घेऊ समजून, करू तसे आचरण. धम्म घेऊ समजून, करू तसे आचरण. बुद्धाची शिकवण ही न्यारी, अहो बुद्धाची शिकवण ही न्यारी. चला जाऊ आपण, चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. धम्म घेऊ समजून, करू तसे आचरण. धम्म घेऊ समजून, करू तसे आचरण. बुद्धाची शिकवण ही न्यारी, अहो बुद्धाची शिकवण ही न्यारी. चला जाऊ आपण, चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. प्रज्ञशील करुणा देते मनाला ही शांती.
प्रज्ञाशील करुणा देते मनाला ही शांती, समता न्यायानी बंधुत्वाच्या नाती. डोक्यातील अज्ञान काढू, डोक्यातील अज्ञान काढून घेऊन, डोक्यातील अज्ञान काढून घेऊन, सोडून देऊ लाचारी, अहो सोडून देऊ लाचारी. चला जाऊ सारे, चला जाऊ मिळून मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ आपण मिळून बुद्धा विहारी. चार आर्य सत्य अष्टांगिक मार्गाला स्मरू. चार आर्य सत्य अष्टांगिक मार्गाला स्मरू. सोडून अंधश्रद्धा सत्याची कासई धरू. चार आर्य सत्य अष्टांगिक मार्गाला स्मरू. सोडून अंधश्रद्धा विज्ञानाची कास धरू. सम्यक ज्ञानाने सम्यक कर्माने, सम्यक ज्ञानाने सम्यक कर्माने शोधू बुद्धाला अंतरी, अहो शोधू बुद्धाला अंतरी. चला जाऊ मिळून, चला जाऊ आपण मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ आपण मिळून बुद्धा विहारी. चला जाऊ आपण मिळून बुद्धा विहारी.
या गीताचा शेवट. या गीताचे कवी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार, कवी, गायक, संगीतकार, आमचे मोठे बंधू मनोज भाऊ कोटांगले यांनी हे गीत लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी सुंदरसं संगीत साथ, कीबोर्ड लक्ष्मीकांत बोरकर एकोडी, ॲक्टोपॅड संदीप कोटांगले, आमचे लहान बंधू एकोडी, महाराष्ट्रातील उत्कृष्ट तबलावादक तीर्थानंदजी बोरकर महाराज या ठिकाणी तबल्याची सुंदर साथ देत आहे आणि मी गायक Bhavesh Kotangale शेवटचं कडवं आपल्या समोर सादर करतो. काय? बाबा भीमाने दाविला आम्हाला बुद्ध, बाबा भीमाने दाविला आम्हाला बुद्ध, त्या आचरणाने मन आमचे झाले या शुद्ध. बाबा भीमाने दाविला आम्हाला बुद्ध, त्या आचरणाने मन आमचे झाले या शुद्ध. मनोजा अंगीकारून जनतेत जाऊन, मनोजा अंगीकारून जनतेत जाऊन करू परिवर्तनाची तयारी, अहो करू परिवर्तनाची तयारी. चला जाऊ सारे, अहो चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी, चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी, चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. धम्म घेऊ समजून करू तसे आचरण, धम्म घेऊ समजून तसे आचरण बुद्धाची शिकवण ही न्यारी. अहो, बुद्धाची शिकवण ही न्यारी. चला जाऊ आपण, चला जाऊ सारे मिळून बुद्धा विहारी. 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 जय भीम.
बंद झाला का माझा?